मित्रांनो, तुम्ही कधी कल्पना केली आहे का, जंगल सफारीला जाऊन समोर तुम्हाला असं काय दृश्य दिसेल जे तुम्ही आयुष्यभर कधी विसरू शकणार नाही? एक क्षण जिथे भीती आणि आश्चर्य दोन्ही तुमच्या डोळ्यासमोर उभा राहतं. जंगलाच्या गर्भात जन्म होतोय एका नव्या जीवाचा आणि तो क्षण तुमच्या कॅमेऱ्यात कैद होतोय. विचार करा, काय अनुभूती असेल, काय तो दिवस असेल. जंगल सफारी म्हणजे फक्त वाघ, सिंह किंवा हत्ती, जिराफ पाहणं इतकंच नाही, तर कधी कधी निसर्ग तुम्हाला अशा काही गोष्टी दाखवतो ज्या डोळ्यांनी पाहणं म्हणजे आयुष्यभराचं भाग्य असतं. एका पर्यटकाला सफारी दरम्यान असाच एक क्षण अनुभवायला मिळाला. ती गाडी हळूहळू पुढे नेत असतो. समोर एक उंच जिराफ रस्ता अडवून उभा असतोय. ती थोडीशी घाबरते, पण जिराफला बाजूला करत गाडी पुढे नेते आणि पुढच्या क्षणी तिचे डोळे विस्फारले जातात, कारण तिच्यासमोर एक झेब्रा प्रसूतीच्या अवस्थेत उभा असतो. ती लगेच गाडी थांबवते आणि शांतपणे त्या दृश्याकडे पाहत राहते. तिच्या कॅमेरामध्ये कैद होतो निसर्गाचा सर्वात पवित्र क्षण, मातृत्वाचा. झेब्राला होत असलेल्या वेदना, त्याचे धडपडणारे श्वास आणि त्या वेदनातून बाहेर पडणारा नवा जीव पाहून कोणाच्याही अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. काही वेळामध्येच जमिनीवर एक लहानसं पिल्लू जन्माला येतं. अजूनही डोळे नीट उघडलेले नसतात, तरी ते पिल्लू आपल्या नाजूक पायावर उभा राहण्याचा प्रयत्न करतं. पहिल्याच क्षणाला आयुष्याशी झगडतं आणि हा झगडा आपल्याला सांगतो, मातृत्व कधीच सोपं नसतं, पण प्रत्येक जन्म हा आशेचा एक नवा संदेश असतो. हा व्हिडिओ पाहून नेटकरी देखील भारावून गेले आहेत. कुणी म्हणतं हे जगातील सर्वात सुंदर असं दृश्य आहे, तर कोणी म्हणतं मातृत्व किती कठीण असतं हे फक्त आईच जाणू शकते. आज आपण माणसं आपल्या आयुष्यातल्या छोट्या छोट्या त्रासांना मोठं करून बसतो, पण हा व्हिडिओ आपल्याला शिकवतो की जगायला जन्म घेतल्यानंतर पहिलं पाऊल टाकणं हेच खरं धैर्य असतं. म्हणून लक्षात ठेवा, किती अडथळे आले तरी प्रत्येक जन्म म्हणजे नवीन संधी असते, नवं जीवन असतं आणि नव्या आशेची सुरुवात असते. हेच कारण आहे की हा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान viral झालेला आहे, कारण तो झेब्राच्या प्रसूतीचा नाही, तर मातृत्व, धैर्य आणि आशेचा खरा संदेश देतो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.